नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. सध्या पाहू शकता आपण, पेरणी सुरू आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती, पेरणी करत असताना आपल्या शेतामध्ये ओल झालेली पाहावी. तसेच येत्या काही दिवसामध्ये, आठवड्यामध्ये आपल्या भागात येणारा पाऊस याचा अंदाज पाहावा आणि मगच पेरणी करावी, अन्यथा पेरणीचा विचार करू नये. आज पावसाचा अंदाज पाहिला तर कोकणाचा भाग, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भाचा पूर्व भाग तसेच महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये हलक्या सरी येऊ शकतात. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज सकाळी कडक ऊन, दुपारी ऊन आणि सायंकाळी वातावरण बनून पावसाचा अंदाज आपणाला आज आहे. तसेच आज पाऊस हा कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या जिल्ह्यामध्ये तसेच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, धाराशिव, लातूर या जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये तुरळक ठिकाणी विरळ स्वरूपामध्ये आपणाला आज पाऊस दिसून येऊ शकतो. तसेच सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, करमाळा, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, मंगळवेढा या भागामध्ये आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपात पाऊस आज दिसून येईल. तसेच जत, कवठेमहांकाळ, माण, खटाव, शिरोळ, कोल्हापूर शहर परिसर तसेच इस्लामपूर, वाळवा, आष्टा या भागामध्ये आज आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येऊ शकतो. तसेच कर्नाटकातील विजापूर, विजापूरच्या आजूबाजूचा परिसर, जत या भागामध्ये आज आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येऊ शकतो. धन्यवाद मित्रांनो. साधी माणसं हवामान अंदाजाला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.